चाल तयार आहे त्या गाण्याची, तुम्ही न लिहिलेल्या गाण्याची चाल तयार आहे, ती ऐका आणि त्या चालीभर हुकूम तुम्ही शब्द लिहा. ठीक आहे म्हणलं, आम्हाला चाल ऐकवा. आणि मग त्या संगीतकारांनी मला ट्यून्स ऐकवली, चाल, तर्ज. डा डा ड डा डा. आता डाडा का, तर गाणं तयार नव्हतं म्हणून डड्डाची बाराखडी घेतली त्यांनी आणि सांगितलं <clears throat> डा डा ड डा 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 ड डा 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 ड डा ड डा डा ड डा डा ड डा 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 ड डा. लिहा लिहा, हो ठीक आहे म्हणलं. जाताना दिग्दर्शक माझ्या कानात म्हणाले, खेबुडकर गाणं असं लिहा ऐकणारा धुंद झाला पाहिजे. झालं, त्यांनी एक टिचकी मारली आणि माझ्याकडून गाणं लिहिलं गेलं. <clears throat> धुंदी कळ्यांना धुंदी फुलाना, आकडे धुंदी कळ्यांना धुंदी फुलाना, शब्दरूप आले मुक्या भावनाना, धुंदी कळ्यांना.